तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, भरपूर शेळी पालकाचा असा सम हे असा गैरसमज असतो की दहा शेळ्या पाळल्या म्हणजे त्यांना वर्षाला एक लाख रुपये इन्कम आणि प्रॉफिट राहीलच असा त्यांचा गैरसमज रा असतो. आणि वीस जर शेळ्या पाळल्या तर वर्षाला दोन दोन लाख त्यांना प्रॉफिट भेटन असा प्रत्येकाचा गैरसमज असतो की दहा शेळ्या घेतल्या म्हणजे वर्षाला एक लाख रुपये कुठं गेले नाही. मित्रांनो, याचा शेळी पालनाचा कधीही एक ठराविक असं नु आपलं हे नसतं मित्रांनो प्रॉफिट. प्रत्येक शेळी पालना पालकाला असं जर नियोजन चांगलं असलं आणि सगळं काही चांगलं असलं न शेळ्याला अचानकच रोग आला तर त्याचं तो लाखाचा आकडा असतो मित्रांनो, तो पन्नास हजारावर कधी येतो समजत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो शेळी पालनामध्ये फिक्स असा प्रॉफिट असं कधीच नसतो. कधी लाखाचे दीड लाख बी होऊ शकतात आणि लाखाचे पन्नास लाख पन्नास हजार बी होऊ शकतात. तर याच्यावर कधीच असं फिक्स राहू नका की वर्षाला एवढेच इन्कम भेटेल बुवा असं. मित्रांनो, शेळी पालनात जर तुम्हाला जर चांगला मुनाफा घ्यायचा असेल आणि चांगलं वार्षिक उत्पन्न काढायचं असेल तर पहिल्यांदा काय केलं पाहिजे मित्रांनो, चांगल्या जातीच्या चार पाच शेळ्यापासून तुम्ही सुरुवात केली ना तर एकदम अतिशय योग्य असतं मित्रांनो. चार पाच शेळ्यामधून त्याच शेळ्याचं पाठी तुम्ही राखा आणि असं करता करता तुमच्या जेवढं तुम्ही वाढवू शकता तेवढ्यापर्यंत तुम्ही वाढवू शकता शेळे, जेणेकरून तुम्हाला शेळ्यांचा अनुभव येत जाईल, ज्ञान येत जाईल आणि जेणेकरून शेळ्या तुम्ही कशा सांभाळायच्या ह्या तुम्हाला वर्षानुवर्ष कळत जाईल. शेळी पालनात तीन वर्ष तर शिकण्यातच जातात मित्रांनो, जेणेकरून तुम्ही तीन वर्ष जर टिकून जर राहिले तर तुम्ही पुढचं शेळीपालन सक्सेसफुल करू शकता मित्रांनो. आणि तीन वर्षाच्या आत जर तुमचा फार्म बंद पडला तर तुम्हाला शेळी पालनात कुठंतरी तुमची चूक झाली मित्रांनो असं समजून येईल. तर शेळी पालनात टिकून राहणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. शेळी पालनात एक खटी प पैसा येत असतो आणि पैसा येण्यासाठी टाईम खूप लागत असतो. आता शेळी गाभण राहण्याचं पाच महिने काळ, त्याच्यानंतर बकरं विकण्याचं तीन चार महिने, असं करून जवळपास वर्षानंतर आपल्याला पैसे आपल्या हातात येतात. जेणेकरून भरपूर शेळी पालक असे असतात ज्यांना लवकरात लवकर पैसा पाहिजे असतो. जसे की दूध धंदा आहे मित्रांनो, दूध धंद्यामध्ये क दहा मै दहा दिवसाला किंवा महिन्यात त्यांचे पैसे दूध टाकून झाल्यावर पैसे रिटर्न भेटत असतात त्यांना. तर तसं शेळी पालनामध्ये नाही मित्रांनो, शेळी पालनात एक खटी पैसा येत असतो आणि त्या पैसा येण्या मागं खूप टाईम लागतो लागत असतो, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे.
मित्रांनो, जर तुम्हाला शेळी पालनाची खरंच आवड असेल तरच या क्षेत्रात उतरा, जेणेकरून टिकून राहशाल. आणि ज्या माणसाला आवड नाही आहे आणि काहीतरी करायचं आहे आणि पैसे भरपूर आहे आपल्याकडं, तर त्या माणसासाठी हा धंदा नाही मित्रांनो. एक खटीच पैसे टाकून कधी याचा प्रॉफिट भेटत नाही मित्रांनो. तुम्ही एक दिवसाला शंभर शेळ्या आणू शकता, पण वर्षभर त्या शेळ्या तुम्ही सांभाळू शकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात घाटा होईल मित्रांनो. मित्रांनो, भरपूर जणांचा असा प्रश्न आहे की दहा शेळ्या असल्या तर एक लाख रुपये वर्षाला इन्कम का नाही होत? मित्रांनो, त्याच्या मागं कारण आहे की दहा शेळ्या असल्या तर तुम्हाला एक तर ते पिल्लं त्यांचे तसे बनवता येत नाही आणि पिल्लं जर बनवले तर तसे त्या भावात विकता नाही येत मित्रांनो. आणि विकले तरी गेले तर पिल्लं जर जन्माला जर आले तर ते टिकवता येत नाही, खरी गोष्ट ही आहे. जर वीस शेळ्या म्हणजे वीस बकरं जर झाले तर त्याच्यातून पंधराच आपल्या फार्मवर राहतात, बाकीचे मरतूक पावतात, जेणेकरून तो मुनाफा तेवढा पाहिजे तेवढा आपला फार्मवर राहत नाही मित्रांनो. हे कारण त्याचे मोठे कारण आहे. आणि पिल्लं जर मोठे झाले आणि विक्रीसाठी आले तर विक्रीस त्यांना तसा भाव नाही घेत तुम्ही, आणि विक विक्रीसाठी तुम्हाला तसा विकता नाही येत ते बकरं, जेणेकरून आपल्याला फार्मवर प्रॉफिट होत नाही मित्रांनो. हे त्याचं मोठं कारण आहे. मित्रांनो, शेळी पालनामध्ये जर तुम्हाला चांगला मुनाफा आणि चांगला फायदा जर घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही शून्यापासून म्हणजे पहिल्यापासून चार शेळ्या, चारचे आठ, आठच्या सोळा अशा करा, जेणेकरून तुम्हाला चांगली माहिती येईल शेळी पालनाची आणि काय त्यांना आजार होतात ते पूर्ण तुम्हाला आपल्या त्यांचा अनुभव घेतल्यामुळं तुम्हाला सगळं काही एक एक टप्प्याटप्प्यानुसार समजत जाईल, जेणेकरून तुम्हाला शेळी पालनात सक्सेस व्हायला प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. तर हे या व्हिडिओचा मुद्दा हाच का कसा आपलं प्रॉफिट वाढवता येईल, तर हेच या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेळी पालनाचे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो.